अ, सर अ, माझी एक एन्क्वायरी आहे अ, जकार्तावरनं, इंडोनेशिया.
Yes, great.
अ, त्यांना पोटॅटो हवेत सर, म्हणजे बटाटा हवा आहे आपला.
Amazing. किती क्वांटिटीमध्ये?
Twenty five metric tons. Sir, buyer हा माझा एक फ्रेंड होता, त्याच्या थ्रू जकार्तामध्ये आम्ही शोधलाय तो.
बर, कधीपासून कनेक्ट झाला तुम्ही आपल्यासोबत?
अ, सर, फेब्रुवारीमध्ये, February last week.
म्हणजे एक महिना झाला. तुम्ही कनेक्ट होताना वाटलं होतं का की बायर मिळेल किंवा कुठून तरी आपल्यापर्यंत पोहोचेल असं वाटलं होतं?
नाही सर, आणि एक कॉन्फिडन्स वेगळाच बिल्ड झालाय. असं वाटतंय की अ, ह्या फायनान्शियल इयरमध्ये जवळपास शंभर एक आपण कंटेनर बाहेर पाठवू शकतो सर.
ग्रेट, कॉंग्रॅच्युलेशन सर माझ्याकडनं तुम्हाला Mahesh sir.
आणि डेफिनेटली.
Yes Mahesh sir, येतोय आवाज?
Hello. जय हो सर, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, बोला.
अ, सर, अ, माझी एक एन्क्वायरी आहे अ, जकार्तावरनं, इंडोनेशिया.
Yes, great.
अ, त्यांना पोटॅटो हवेत सर, म्हणजे बटाटा हवा आहे आपला.
अमेझिंग. किती क्वांटिटीमध्ये?
Twenty five metric tons first order आहे सर.
good. बर, आणि कुठून शोधलात बायरला?
तर अ, याला अ, सर, बायर हा माझा एक फ्रेंड होता, त्याच्या थ्रू जकार्तामध्ये आम्ही शोधलाय तो.
बर, कधीपासून कनेक्ट झालात तुम्ही आपल्यासोबत?
अ, सर, फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारी लास्ट वीक.
म्हणजे एक महिना झाला,
हो, एक दोन महिने झाले सर.
एखादी महिना झाला. मग ओके, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, एप्रिल चालू आहे, दीड महिना, राईट.
हो. अ, तर
बट तुम्ही कनेक्ट होताना वाटलं होतं का की बायर मिळेल किंवा कुठून तरी आपल्यापर्यंत पोहोचेल असं वाटलं होतं?
हो. नाही सर,
बर, आता काय वाटतंय मग करायला बिझनेस, इंटरनॅशनल बिझनेस करायला कसं वाटतं अप्रोच?
जे फक्त तुम्ही अ, सर, फार छान वाटतंय आता आणि एक कॉन्फिडन्स वेगळाच बिल्ड झालाय. असं वाटतंय की अ, ह्या फायनान्शियल इयरमध्ये जवळपास शंभर एक आपण कंटेनर बाहेर पाठवू शकतो सर.
ग्रेट, कॉंग्रॅच्युलेशन सर माझ्याकडनं तुम्हाला Mahesh sir, lot of love and blessing from my side.
आणि definitely.
Okay, तर आता ऑर्डरला कुठेपर्यंत आलात फुलफिल करायला?
Thank you sir. सर, ऑर्डरला माझ्याकडे आता एफ एस आय आहे आणि ॲपेडा मध्ये माझं रजिस्ट्रेशन नाही आहे सर.
हम्म. बर.
त्याच्या व्यतिरिक्त मला अजून कुठे कुठे हे करावं लागेल सर?
शॉपॅक, उद्यमी, जीएसटी, अपेडा, त्यानंतर तुमचा port registration, FSSAI licence, that's it,
a, sir, फसाय licence आहे माझ्याकडे, Shop shop act आहे, रजिस्ट्रे जीएसटी आहे, सगळं आहे.
done. मी काय म्हणलं, जे आहे ते ग्रेट, नसेल त्याच्यावर फोकस करा, अपेडा काढा आणि सेकंड थिंग पोर्ट रजिस्ट्रेशन नसेल तर ते करून घ्या.
हम्म. हा.
आणि बाकी इतर तुम्हाला जर लागणार असेल काही फायटोसॅनिटरी वगैरे तर त्यावेळेस वेळोवेळी ते निघून जातं, त्याच्यात काही काढण्याची गरज नाही आहे.
हम्म.
ठीक आहे.
ओके.
आणि काय तुमचा पेमेंट टर्म्स वगैरे काय ठरलंय आता?
तर सर, तुमची हेल्प लागेल मला. अ, sir, payment terms eighty percent advance आहे आणि F O B वर आहे sir.
Okay, eighty percent advance, congratulation.
बाकीचे ट्वेंटी पर्सेंट आहे.
Thank you sir.
Okay. आणि कधीपर्यंत फुलफिल करणार आहात ऑर्डर?
सर, एक पंधरा दिवसात सर.
अमेझिंग. मग आम्हाला दोन आठवड्याच्या आतमध्ये, तीस तारखेच्या आधी तुमचा एक अमेझिंग स्टोरी ऐकायला आवडेल. तर लवकरात लवकर ऑर्डर फुलफिल करून आम्हाला अपडेट द्या की सर, माझे पंचवीस टनाचे Potatoes मी पाठवले आंतरराष्ट्रीय देशामध्ये.
Sure sir.
तयार आहात का चॅलेंज घेण्यासाठी?
Sure sir. हो सर, येस सर.
मग उद्यापासूनच कामाला लागा फुल फ्लेज मध्ये. जी काही लागणार आहे पटकन टीमशी कनेक्ट करून जे डॉक्युमेंट्स आहेत क्लिअर करून घ्या आणि शिपमेंटला तयारी, म्हणजे मटेरियल निवडणे, हे करणे, सगळं काही क्लिअर करून तयारी ठेवा. ओके.
हो सर, त्यांची एक स्पेसिफिक रिक्वायरमेंट आहे, त्यांना तीन इंच ते पाच इंच मध्येच हवे पोटॅटोज.
मग काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला मिळत नाहीयेत का मग?
नाही नाही, मिळत आहेत सर, पण ते सॉर्टिंग करावं लागते सर, बरोबर.
कोण करणार सॉर्टिंग?
कारण बरेचसे अं, ते आपणच लेबर लावून करावं लागणार आहे सर.
नो, ऑलरेडी मार्केटमध्ये होलसेल जो व्यक्ती देतोय त्याला सांगा.
किंवा हां.
तुम्ही ऑपरेशनल पार्टमध्ये इनिशियली पडू नका.
ओके.
डन. कारण बघा, तुमचा focus on buyer, deal closing, material पाठवणे, पैसे घेणे, याच्यावरती फोकस ठेवा.
Done sir. Okay sir,
done.
चालेल sir.
Amazing.
Done sir.
Congratulation परत एकदा माझ्याकडनं आणि नेक्स्ट अपकमिंग वीक मध्ये तुमची जर्नी नक्की शेअर करा Mahesh sir.
Okay. Sure sir, sure.
Thank you. काय वाटतं, होईल का Complete?
Okay. शंभर टक्के सर.
<laughs> तुमचा कॉन्फिडन्स सांगतोय तुम्ही करू शकता. ग्रेट. अशाच इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसच्या नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला Subscribe करा आणि घंटी दाबायला विसरू नका.